नमस्कार, आज आपण टोमॅटोचे एक सुंदर अशी रेसिपी पाहणार आहोत. आपण टोमॅटोचं सूप आणि टोमॅटोचं सार असं तर पाहतोच, पण ही अतिशय वेगळी आणि माईल्ड अशी ही एक रेसिपी आहे. ही आपण भातासोबतसुद्धा खाऊ शकतो. तर यासाठी आपण एक ओला नारळ घेतलेला आहे किसून, त्यात थोडे हिर एक हिरवी मिरची आणि अद्रकचा एक तुकडा, त्यासोबत जिरं आणि कोथिंबिरीच्या काड्या आपण या ठिकाणी वापरलेल्या आहेत. त्यामुळे कोथिंबिरीच्या काड्यामुळे अतिशय सुंदर चव आणि सुगंध ह्या रेसिपीला येतो आणि आपण यात ओलं नारळ वापरलेलं आहे, त्यामुळे अतिशय सुंदर अशी चव ह्या रेसिपीची आपल्याला लागणार आहे. या ठिकाणी हे सगळं साहित्य आपण मिक्सरमधून फिरून घेतलेलं आहे. आता हे टमाटे आपण कापून घेतलेले आहेत आणि हे एका भांड्यामध्ये आपण पाणी टाकून छानपैकी शिजवून घेणार आहोत. त्यानंतर आपण जे वाटून घेतलेलं खोबरं होतं तर ते आपण एका गाळणीने गाळून घेणार आहोत आणि याचं संपूर्ण जे दूध आहे ते निघण्यासाठी आपण आता थोड्या कोमट पाण्याचा वापर या ठिकाणी करणार आहोत. तर मिक्सरचा पॉट आपण धुवून यामध्ये टाकलेला आहे आणि छानपैकी आपण हे सगळं गाळून घेणार आहोत. आणि उरलेला जो चोथा आहे तर तो आपण एखाद्या भाजीमध्ये किंवा आमटीमध्ये किंवा आपण एखादी चटणी वगैरे करत असो खोबऱ्याची तर त्यामध्ये सुद्धा आपण याचा वापर करू शकतो. तर या ठिकाणी छानपैकी आपण हे नारळाचं दूध काढून घेतलेलं आहे. आता या ठिकाणी आपले टमाटे हे छानपैकी उकळलेले आहेत, तर आपण हे मिक्सरमध्ये टाकून थोडे याला बारीक करून घेणार आहोत. आणि बारीक केल्यानंतर आपल्याला हे सुद्धा गाळून घ्यायचे आहे, कारण टमाट्याचे साल आणि बिया जे आहेत तर ते यामुळे निघून जाणार आहेत. त्यानंतर आपण एका कढईमध्ये थोडं तूप घेतलेलं आहे आणि त्यामध्ये थोडं जिरं, हिंग आणि कढीपत्ता टाकून त्याची फोडणी तयार केलेली आहे. आता ह्या कढईमध्ये आपलं सगळं मावणार नाही साहित्य, त्यामुळे आपण त्या टोमॅटोचं जे सार काढलेला होता तर त्याच्यामध्येच आपण ही फोडणी ओतून घेतलेली आहे. आणि त्यानंतर आपण जे नारळाचं दूध काढलेलं आहे ते सुद्धा यामध्ये घालून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला हवं तसं पातळ करण्यासाठी आवश्यक तेवढं पाणी आपण यामध्ये घालून घेऊया. आणि यामध्ये आता आपण अगदी थोडासा गरम मसाला अगदी थोडा टाकलेला आहे, मीठ टाकलेलं आहे आता. आणि त्यानंतर आपण साखर घातलेली आहे. म्हणजे अतिशय अशी माईल्ड चव याची पाहिजे, तिखट नाही पाहिजे म्हणून अगदी थोडासा गरम मसाला आणि अगदी एक हिरवी मिरची आपण या ठिकाणी वापरलेली आहे. आपण याच्या जागी आपण एक काळी मिरीसुद्धा गरम मसाल्याच्या ऐवजी वापरू शकतो. आता या ठिकाणी मी हे थोडं दाटसर करण्यासाठी थोडं कॉर्नफ्लॉवरची स्लरी तयार केलेली आहे आणि ती यामध्ये टाकलेली आहे. आणि ही टाकून छानपैकी आपल्याला हे उकळून घ्यायचं आहे की आपला जो टोमॅटोचा शोरबा याला म्हणतात तर हे तयार होईल. आणि अतिशय सुंदर आणि चवीला खूपच माइंड ब्लोईंग अशी ही रेसिपी आहे. तर ही आपल्याला आवडली तर आपण नक्कीच या रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. त्यासोबत माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन नक्की दाबा. धन्यवाद. आणि शेवटी आपण छान हिरवी कार कापलेली कोथिंबीर घालून आपण ही डिश सर्व करणार आहोत. आणि छान एका बाउलमध्ये गरमागरम असा हा टोमॅटोचा शोरबा काढून घेतलेला आहे आणि तो आपण छान प्यायचा आहे आणि एन्जॉय करायचा आहे. अतिशय सुंदर कलर आपल्या ह्या शोरब्याला आलेला आहे. तर आपण घरी नक्की ट्राय करा. अतिशय सोपी अशी ही रेसिपी आहे आणि नेहमी नेहमी टोमॅटोचं सूप करण्यापेक्षा किंवा सार करण्यापेक्षा अधूनमधून वेगळ्या रेसिपी ट्राय करा. धन्यवाद.